नमस्कार मंडळी, मी सोनाली बगाई, मी कोकणी मुलगी या यूट्यूब चॅनलवर तुमचं एकदा पुन्हा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण चाललोय गावी आज. आता गणपती येणार म्हटल्यावर आपल्याला गावी जाणार, तर आपण चाललोय. इकडे बॅगा वगैरे पॅकिंग बिकिंग झाले, पोरं आहे सर्व, वाडीची बस आहे आमची. तर बघूया आपला प्रवास कसा होणार आहे. ह्या सर्व बॅगा आहे तिकडं. ही खरेदी आपली गणपती बाप्पाची. आपली सगळी गावची मंडळी इकडे उभी आहेत. बघा, ही आपली बस आहे गौरी गणपतीची, परळ टू ओरी. इकडे सर्वांच्या बस आहेत तिकडे, खरवतेकर म्हणजे आपले जवळजवळचे सर्व गावची मंडळी आपली सगळी इकडे आहे. बघू शकता मंडळी, हा बस डेपो आहे आणि हे आपली ही बहीण आहे. बघू शकता इकडे आपली गावची मंडळी सगळी आहे. बघू शकता हे बिन तिकीटवाले हे आता असेच फक्त सामान द्यायला आलेले आहेत, आपलं सामान. इकडे आपला यश बाटली घेऊन. हा ही बघा, ही फ्रीवाली बस आहे आमची, फ्रीवाली आमदारांची बस. इकडे पब्लिक फुल जमा. इकडं आपली गावची मंडळी आहे, बघू शकता. असे गावची मंडळी एकत्र मिळाल्यावर म्हणजे त्यांच्या गप्पा गोष्टी चालूच असतात.
काय आलं? काय अडीच लागला मग काय काम आहे तर सुसवाले काय? पाण्याची बॉटल आहे, पाण्याची बॉटल कुठे आहे?
इकडे देवाला सांगायचं काम आहे आपलं.
पाण्याला गेलो ना तर मग परत गाडी सोडतो. काय आलं? काय आलं? वरती काय वरती? अरे उमेश कशाला तू भेंद्रा? चला झाले, चला या पुढे या सर्वांनी. या रे सर्वांनी या. हो मंडळी, गावाला कोपरा.
जलाच्या अभिसिंचन करून गंधाचा फुल लावून नक्षत्र त्या पूर्व औषध शकते तो आत्मा अशाच करा. आकाश पाताल 3 तास सत्ता बाबा क्रमांक सत्याचा जर माणसे सोहळ्यात असतात तर भैरी भगवते पंचमुखी आज स्वयंभू संसार कळवून आपली विराजमान झाली आहे. आज देवाचं तुमची पूजा अर्चना लक्षात अशा आज आज तुझं नामस्मरण करून आज आपले घावलवाडी मित्र मंडळ आज जे सर्व आज आम्ही आज त्याच्यामध्ये आज सर्व ते जांभळून ते विविध गावातील क्षेत्रातील लोक आहेत. आज जो आम्ही प्रवास करतो आमचे चालक या चालकांना आता तिथे नियंत्रण त्यांच्या गाडीमध्ये नियंत्रण ठेवून या प्रवासामध्ये आज सर्व देवातून कुलदेवतेला समज येते, ग्रामदेवतेला समज येते. आज सर्व देवाचे प्रवासामध्ये सामील होणे आम्ही जो प्रवास करतो प्रवास सुखमता होते. इथपासून इथला मुंबई शीतला, दुर्गाबाबाजी, पीरबाबाजी, सिद्धिविनायक महाराज हे सर्व समजतात. आणि इथून ह्या सर्व देवीपासून आचार्य कोकणच्या पट्ट्यावर किनारपट्टीला आपली साथ आहे आणि सर्व त्याचं आमचं सर्व मुलाचं रक्षण कर. जय गणपती बाप्पा.
आली आपली सुटले तर बघू शकता आपली गावची मंडळी इकडे. अजून मंडळी येणार आहे. थांब ना, लावलाय जरा, थांब थांब, लागेल, थांब जरा 2 मिनिट थांब.
बस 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 बस. मामा मामा माझा मामा.
शाबाश!
गणपती बाप्पा
बस.
जे बोर्ड लागले ना तिथून लेफ्ट मारा हा, पुढचा ते बाण दिसतंय ना तिथून लेफ्ट मारायचं आहे. मोठं बॅनर तिथून लेफ्ट मारायचं, आतमध्ये लेफ्टला.
गाडी कलते रे तिकडे.
हो हो, वळते वळते गाडी. बस इथून लेफ्ट मारायचं. गणपती बाप्पा मोरया! मोरया! सावकाश घ्या. ऐकलं का?
लागत नाहीत ना कुठे?
नाही नाही, सावकाश घ्या, काही झाडं लागली तर. नाही एवढं नाही, रस्ता जातो
ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
खाली. आता गाडी थांबा तिथे 5 मिनिटं पण नाही लागणार.
बस झाला आता पप्पा. यशू
चला.
खाली होतं. मित्रांनो, आपण घरी आलो. म्हणजे सकाळी 5:30लाच गाडी आपली आली. रात्री दाखवता नाही आलं काय, कारण का खूप सकाळी काळोख होता आणि सामान पण होतं, त्याच्यामुळे काय दाखवता आलं नाही आपल्याला. तर खूप मजा आली, खूप प्रवास एकदम भारी होता, एकदम मस्त होता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओत.